चाळीस पन्नास साठ.
सत्तर.
अहो, काय एकच नाही. सत्तर रुपये एच जी.
नाही आम्हाला नको. ए शौकत कर, शौकत कर, शौकत कर.
दहा वीस बावीस पंचवीस तीस रुपये तीस रुपये शौकत.
शौ शौकत शौकत. तीस.
तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर रुपये शौकत.
पासष्ट. शौकत. दहा.
दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये पन्नास एकावन्न बावन्न पंचावन्न पंचावन्न रुपये केळी.
शौकत.
पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये केळी. तीस पस्तीस चाळीस रुपये केळी. हा ना, काय सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
एक.
दहा वीस तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ बासष्ट पासष्ट एकशे एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपये केळी.
एकावन्न. एकसष्ट. बहात्तर. ऐंशी.
हो, ऑर्डर नाही त्या भावाची.
तीस चाळीस पन्नास साठ रुपये केळी. साठ सत्तर नव्वद पंच्याण्णव शंभर रुपये केळी.
शंभर.
दहा वीस पंचवीस तीस तीस रुपये तीस चाळीस पन्नास साठ सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये एम मार्क.
चाळीस. पासष्ट. ऐंशी. नव्वद.
शंभर एकशे दहा बारा पंधरा एकशे वीस एकवीस रुपये एम मार्क.
एम.
तीस बत्तीस पस्तीस चाळीस पन्नास एकावन्न पंचावन्न रुपये केळी. तीस रुपये एकतीस रुपये
शौकत कर. तीस रुपये एक जी.
एकतीस रुपये शौकत तीस रुपये शौकत तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये शौकत.
ते पण शौकत.
शंभर एक दोन दहा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस बेचाळीस पंचावन्न एकावन्न पंचावन्न एकशे एकसष्ट साठ एकसष्ट पासष्ट एकशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे एक्क्याण्णव एकशे एक्क्याण्णव रुपये डबल टी मार्क.
एक. अकरा. पस्तीस. एक्केचाळीस. साठ. एक्क्याऐंशी. पंच्याऐंशी. डबल टी.
शंभर दहा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकशे एकसष्ट रुपये के मार्क.
एक. एकावन्न.
सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा रुपये खाली तीस पस्तीस चाळीस रुपये चाळीस रुपये केळी.
केळी
शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पंचा पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर एकशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी एकशे नव्वद रुपये केळी.
पस्तीस, एकावन्न, एकसष्ट, पंच्याहत्तर, ब्याऐंशी, नव्वद. परत केळी.
सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये केळी.
पार्टी शेजारी म्हटले बाहेर ओखलं भारी आली असं कसं रे? शंभर,
शंभर एक दोन दहा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर एकशे ऐंशी रुपये खाली.
अकरा, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, सत्तर, बहात्तर, ऐंशी. के के खाली
पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये केळी.
हो.
पाच दहा
कोण आहे असं? जाधव महागाई. या शंभर,
शंभर एक दोन पाच दहा बारा पंधरा
दहा करा यांचे एकशे तीस करा.
एकशे तीस एकतीस बत्तीस
चालतं, उद्या उद्या त्याला काय अडचण नाही, उद्याच्या उद्याला काय अडचण नाही.
पस्तीस छत्तीस चाळीस पंचेचाळीस एकशे एकावन्न रुपये के मार्क. शंभर एकशे दहा वीस तीस बत्तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचा पन्नास
तीस, छत्तीस, एकावन्न, छप्पन, एकसष्ट, डीके
छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट पासष्ट एकशे पासष्ट रुपये डीके. तीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस रुपये एक एक्केचाळीस रुपये शौकत पस्तीस रुपये शौकत दहा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये चौबल्या.
शोकत परत शंभर, एक, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न.
शंभर दहा वीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचा पन्नास
कोण आहे का कोण रे? या एकशे तीस,
एकशे तीस बत्तीस पस्तीस छत्तीस
या एकशे तीस
एकशे तीस बत्तीस पस्तीस सनीचे चाळीस
करा एकावन्न.
एकशे एकावन्न रुपये डिके.
ठीक आहे.